कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमानी योजनेचा लाभ कोणाला आणि कसा घेता येणार याबाबतचा हा व्हिडिओ आहे. sarkari yojana आहे आणि यामध्ये तुम्हाला काय काय म्हणजे लाभ कसा मिळणार आहे आणि या योजनेच्या अटी शर्ती आणि तुम्हाला यामध्ये फॉर्म कुठे भरायचा सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमानी योजनेअंतर्गत जे काही प्रवर्गातील दारिद्र्य रेषेखालील भूमिहीन शेतमजूर आहे त्या कुटुंबाला 4 एकर कोरडवाहू जमीन किंवा 2 एकर बागायती जमीन उपलब्ध करून देण्यात येते आणि जमीन खरेदी करण्यात येणाऱ्या खर्चापैकी 50% रक्कम बिनव्याजी कर्ज तर 50% रक्कम अनुदान स्वरूपात यामध्ये देण्यात येते. तर याच बाबत आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. ती माहिती पूर्ण पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन आहे चॅनल सबस्क्राईब करा. चला या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला योजनेचे जे काही वैशिष्ट्य होते, जे माहिती होती ते सांगितलेली आहे. आता आपल्याला भूमिहीन योजनेच्या अटी काय आहे त्या आता पाहायच्या आहेत. यामध्ये जे काही लाभार्थी आहे तो भूमिहीन दारिद्र्य रेषेखालील शेतमजूर असावा, ही झाली पहिली अट. त्यानंतर दुसरी अट आहे, योजनेच्या लाभासाठी अर्जदार वय कमीत कमी किती असावे, 18 ते जास्तीत जास्त 60 वर्षापर्यंत यामध्ये लाभार्थ्याचं जे काही लाभार्थी आहे त्याचं वय जे आहे असावं किती, 18 ते 60 पर्यंत. त्यानंतर जे आहे विधवा किंवा परित्यक्त्या स्त्रियांना योजनेतील लाभासाठी त्यामध्ये प्राधान्य देण्यात येते, म्हणजे यांना देणार आहे का नाही, पण त्या जर असेल त्यांना जास्त प्राधान्य मिळणार आहे. त्यानंतर जमीन खरेदी करताना 3 लाख रुपये व प्रति एकरी एवढ्या कमीत कमी मर्यादेपर्यंत चर्चेद्वारे जमीन खरेदी करण्याची मुभा जिल्हास्तरीय समितीस देण्यात आलेली आहे. यामध्ये कमीत कमी किती प्रति हेक्टर, 3 लाख रुपये प्रति हेक्टर यामध्ये जमीन आहे आणि तुम्हाला किती मिळणार ते पण मी नंतर सांगणार आहे. आणि या योजनेअंतर्गत यापूर्वी लाभ घेतलेल्या संबंधित कुटुंबांना कोणत्याही कारणास्तव जमीन अन्य व कोणत्याही व्यक्तीला हस्तांतरण करता येणार आहे का? हा नाही. या योजनेअंतर्गत लाभ घेऊन जमीन मिळवलेल्या लाभधारकाने जमीन स्वतः कसणे गरजेचे असून तसा करारनामा करून देणे बंधनकारक आहे. यामध्ये तुम्हाला दुसऱ्याच कसण्यात देता येणार का नाही, स्वतः तुम्हाला ते जमीन म्हणजे शेती तुम्हाला करावं लागेल. त्यानंतर आहे तिसरी जे अट आहे, या योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबाला देण्यात येणारे कर्ज हे बिनव्याजी 10 वर्ष मुदतीसाठी असणार आहे. म्हणजे यामध्ये कर्ज जे आहे 10 वर्ष मुदतीसाठी असणार आहे. अनुदान 50%, त्यानंतर जे कर्ज आहे 50% तुम्हाला मिळणार आहे. कर्ज परतफेडीची सुरुवात कर्ज मुदतीनंतर 2 वर्षानंतर सुरू होणार, म्हणजे तुम्हाला जे कर्ज मिळणार आहे त्यानंतर ते तुम्हाला 2 वर्षानंतर चालू होणार आहे.
झालं ते झालं. त्यानंतर कुटुंबाने विहित मुदतीत म्हणजेच कर्ज घेतल्यापासून 10 वर्षात कर्जाची परतफेड करणे आवश्यक आहे. या होत्या अटी व शर्ती तुम्हाला ज्या काही भूमी योजनेच्या आहे त्या मी सांगितलेल्या आहे. आपण यामध्ये अटी पाहिल्या, त्याची वैशिष्ट्यपूर्ण माहिती पाहिली. आता आपल्याला पाहायचं अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती असावे. यामध्ये अर्ज जे नमुन्यात 5 फोटो सह यामध्ये तुम्हाला भरायचा आहे, तो अर्ज कुठे मिळणार तर ते पण सांगणार आहे. अर्जदाराने अनुसूचित जाती प्रवर्गातील असल्याबाबतचे जातीचे प्रमाणपत्र तुम्हाला असणे आवश्यक आहे. रहिवासी दाखला पाहिजे, रेशन कार्डची झेरॉक्स पाहिजे. 5 नंबरला आहे आधार कार्ड झेरॉक्स सगळीकडेच लागत आहे. निवडणूक कार्ड म्हणजे प्रत, यामध्ये जे काही तुमचा वोटिंग कार्ड आहे त्याची झेरॉक्स, भूमिहीन शेतमजूर असल्याबाबतचा तहसीलदार यांचा दाखला जे आहे तुम्ही तहसील मधून काढू शकता, ते सुद्धा पाहिजे. आणि मागील वर्षाचा वार्षिक उत्पन्नाचा तहसीलदारांचा दाखला, 60 वर्षाखालील असल्याचा वयाचा दाखला पाहिजे. त्यानंतर जे आहे लाभार्थी दारिद्र्यरेषेखाली असल्याचा वयाचा किंवा दाखला किंवा यामध्ये पुरावा पाहिजे. त्यानंतर शेत जमीन यामध्ये पसंतीबाबत लाभार्थ्या 100 रुपयाचा स्टॅम्प पेपरवरील प्रतिज्ञापत्र पाहिजे. तर अशा पद्धतीचे जे काही डॉक्युमेंट्स होते ते पण यामध्ये आपण पाहिले आहे. आता पाहायचं आहे की आपण अर्ज कुठे करू शकतो ते सुद्धा माहिती तुम्हाला मी सांगत आहे. चला, भूमिहीन योजनेसाठी अर्ज कुठे करायचा, यामध्ये वरील सर्व अटी व पात्रता लाभ घेण्यास पात्र असल्यास तुम्हाला संबंधित जिल्ह्याचा सहाय्यक आयुक्त व समाज कल्याण विभाग आहे या कार्यालयात तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. तर त्यामध्ये जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता, त्यामध्ये तुम्हाला अर्ज मिळणार आहे. योजनेची सर्व काही माहिती सांगितलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला अर्ज कुठे करायचा, योजनेचे जे काही पात्र अटी व पात्रता आहे, कागदपत्रे सविस्तर माहिती सांगितलेली आहे. याबद्दल अजून काही डाऊट असतील कमेंट्स मध्ये विचारा. आजचा जो व्हिडिओ होता दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेबद्दल होता. अजून काही यामध्ये तुम्हाला योजनेबद्दल माहिती पाहिजे असेल कमेंट्स करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. धन्यवाद मित्रांनो.